नमस्कार मित्रांनो, प्रिया जेलमधून बाहेर पडली आणि आता ठरलं तर मग या मालिकेमध्ये कुठेतरी ट्विस्ट यायला लागलेत, कुठेतरी मजा यायला लागली. नाही तर इतक्या दिवस सगळं छान छान चाललं होतं आणि कुठेतरी मालिका संत झाली होती. मात्र प्रिया आल्यानंतर मालिकांनी जो वेग पकडलाय ना, वाह क्या बात आहे. म्हणजे प्रिया या शोची खरी जान आहे असं म्हटलं तरी चालेल. आज पण होतं तसंच. आपण काल बघितलंय की अश्विन आणि प्रिया गार्डनच्या त्या तंबूमध्ये झोपलेले असतात आणि अर्जुन सायलीने त्यांना बघितलं असता. सायलीची अश्विनला मदत करायची इच्छा असते, मात्र अर्जुन तिला थांबवतो. तो म्हणतो थांब, घाई करू नको. अश्विनला आपण सगळ्यांनी सांगायचा प्रयत्न केला, प्रियाचा खरा चेहरा कसा आहे ते दाखवण्याचा प्रयत्न पण केला, पण त्याला आपलं ऐकायचंच नाहीये. जोपर्यंत तो मोठ्या खड्ड्यात पडत नाही, जोपर्यंत त्याला प्रियाचा खरा चेहरा कळत नाही, तोपर्यंत स्वतः तो सावरणार नाही. लहानपणी सुद्धा असंच केलं होतं त्याने. शाळेच्या कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतला होता, त्याला ताप आला होता. आम्ही सगळ्यांनी सांगितलं की तू घरी आराम कर, मात्र त्याने आमचं कोणाचं ऐकलं नाही. कॉम्पिटिशनमध्ये गेला, परफॉर्म केलं, मग मात्र चार पाच दिवस त्याचं अंग एवढं दुखत होतं ना की त्याने स्वतःच्या कानाला खडा लावला होता की इथून पुढे मी असं काही करणार नाही. मला वाटतं प्रियाच्या बाबतीत पण तो असंच काहीतरी करेल. आपण थोडा वेळ घेऊया. मात्र सायलीला थोडी काळजी असते. ती म्हणते प्रियाची लायकीच ती आहे बाहेर झोपण्याची किंवा हाल सहन करण्याची. मात्र तिच्यासोबत बिचारे अश्विन भाऊजी सुद्धा भरडले जातात. दुसरीकडे मात्र मग रूममध्ये गेल्यानंतर अर्जुनला चैतन्याचा फोन येतो. अर्जुन चैतन्याला म्हणतो की त्या स्केच आर्टिस्टला सगळे घरी घेऊन ये, आपल्याला त्या केस संदर्भात कुठेतरी स्केच काढायचं आहे. आणि मग तो सायलीला हे पण सांगतो की तूच आम्हाला म्हणाली होतीस की प्रियाची काळजी करू नका, प्रियाचा विचार करू नका, आणि तूच विचार करतेस. मग सायलीला त्याची चूक उमगते आणि दोघे झोपी जातात. सकाळी उठल्यानंतर मात्र आपल्या नेहमीप्रमाणे सायली तुळशी पूजा करायला बाहेर येते आणि ती बघते की अश्विन तर कुठे उठून गेलाय, प्रिया मात्र ढारून झोपलीये. मग ती मुद्दामून काय करते, मोठ्या मोठ्याने आरती म्हणायला लागते आणि तिच्या आवाजाने मात्र प्रिया उठते आणि ती सायलीला जाम चिडते की मी झोपली होते, माझी झोपमोड तू केलीस आणि ती काय पूजा वगैरे करायची, आरती करायची घरात जाऊन कर ना. मात्र सायली म्हणते हे माझं घर आहे आणि सकाळ सकाळी मी पूजा इथेच करते, तुला माहित नाही का? मग पुन्हा ते प्रियाला टोमणा मारते, अरे तुला कसं माहित असेल, तू तर काही सकाळी उठलीच नाही, असं म्हणत ती सायली घरात निघून जाते. मात्र प्रिया जाम चिडली असते, आधीच आधी म्हणजे आधीच तिची अर्धी झोप झाली आहे. मग तेवढं तिथे तो अश्विन, तो म्हणतो तन्वी एक काम कर बरं, उठ, बाहेरच्या नळावर जा, तोंड हातपाय धू, मस्त आपल्या दोघांसाठी उपमा आणला गरम गरम. मग मात्र प्रिया आणखीच भडकते. ते म्हणते अश्विन आपण एक काम करूया ना, आपण जन्मभर इथेच राहूया ना गार्डनमध्ये, चिखलात मच्छरांमध्ये मच्छर गाणी वगैरे गातात, तू असं सकाळी सकाळी मला उपमा आणून दे, मस्त आपण आरामात आपलं जीवन इथे घालवूया. अश्विनला तिचा टोमणा कळतो. तो म्हणतो अगं दोन तीन दिवस सहन कर, आपल्या घरातले नक्कीच घरात बोलून घेतील. मात्र म्हणते ती म्हणते नाही, आता खूप झालं ते, आता उठ, आपण माझ्या आई वडिलांकडे जाऊया. मग तो म्हणतो काय रविराज काका, अगं तो तुझ्या खूप चिडलाय, तू जेलमध्ये गेल्यानंतर तुला कधी भेटायला आला का ते सगळे? कधी विचारला तुझ्याबद्दल त्यांनी? अगं तिथे गेल्यानंतर त्यांनी आपल्या घरात नाही घेतलं तर आपण काय करायचं? आणि मी काय घर जावई म्हणते राहू का? नाही नाही, मला हे पटत नाही. मात्र प्रिया म्हणते जा, तुला जे करायचं ते कर, मी मात्र जाणार, तुला यायचं असेल तर ये माझ्यासोबत, नाही तर जा तिकडेच जा, माझ्याशी नंतर कधी बोलू नको. म्हणजे बघा प्रिया, जो अश्विननी तिला जेलमधून बाहेर काढलंय, तिच्यासोबत एवढं भरमळ करतोय बिचारा, त्याला ते चक्क म्हणते तुला माझ्यासोबत यायचं असेल तर ये, नंतर जा. बिचारा अश्विन काय करणार, जा तुझ्यासोबत. तिकडे मात्र किल्ल्यांच्या घरी वेगळंच चालू असतं. आपण काल बघितलं की सुमनने नागराजला समजून सांगायचा प्रयत्न केला असतो की तुम्ही महिपतची मैत्री तोडा, तो फार भयंकर माणूस आहे, तो आपलं घर बरबाद करेल. मात्र नागराज तिला समजून सांगत असतो की बाई जेवढी अक्कल आहे ना तेवढंच बोल, समजतंय का तुला? मग ती म्हणते अहो पण दादांना कळालं तर काय होईल? तो म्हणतो दादाला कळेल कसं? दादाला कळेल तेव्हा जेव्हा तू सांगशील. तू सांगणार आहेस का दादा दादाला? ती म्हणते वेळ आली तुम्ही सगळं सांगेल. मग मात्र नागराज भयंकर चिडतो. तो म्हणतो सुमन तुझा दादा आणि वहिनीची मुलगी पूजा नाव तिचं ना, बरोबर ना, ते दिल्लीला आहे ना, नोकरी करते, एकटीच जाते, तिचं काही बरोबर झालं तर तुझे दादा वहिनी जगतील का जगा, राहतील का जगामध्ये? ते पण बिचारे जातील. तुला असं बाबा वाटतं का? बिचारी सुमनला कळतं याचा इशारा काय आहे. ती बिचारी शांत बसते. आणि पुढच्या क्षणी आपल्याला दिसतं की दारामध्ये प्रिया आणि अश्विन आलेत. प्रिया तर आल्यावर म्हणते आई कशीच ग तू, किती दिवस झाले तुला चेहऱ्याने बघितला, मला तुझी खूप आठवण येते जेलमध्ये, असं म्हणत ती घरात यायचा प्रयत्न करते. मात्र प्रतिमा म्हणते तिला थांब प्रिया, थांब तन्वी, घरात यायचं नाही, तुझ्याशी आमचं नातं तुटलंय, तुझ्या घरात पण यायचं नाही, आणि तुझ्या नशिबाने हे सुद्धा घरात नाहीत, नाही तर खूप भयंकर काहीतरी घडलं असतं. मग मात्र प्रिया म्हणते आई तू असं का बोलतीयस, तुला कळत नाही का मी तुझी मुलगी लाडकी तन्वी, आणि आता अश्विन आणि मी इथे राहणार. मात्र प्रतिमा तिचं काही ऐकण्यात तयारीत नसते. मग प्रिया लगेच म्हणजे म्हणते सोनू काकू तू तर बोललं काहीतरी, काका तुम्ही तर बोलू ना. मात्र कोणीही काही बोलत नाही. मग मात्र अश्विन म्हणतो चल तन्वी आपण इथून निघून जाऊ, मी तुला आधीच म्हटलं होतं इथे यायला नको आपण. मग प्रिया जाम चिडली असते. मग सीन शिफ्ट होतो इकडे सुभेदारांच्या घरी. इथं तो स्केच आर्टिस्ट आला असतो आणि अर्जुन तर कोर्टला त्या केस संदर्भातला केस तर काढून देतो. आणि मग अर्जुन त्याला म्हणतो मला तुमच्याकडे अजून एक स्केच काढून द्यायचा आहे, असं म्हणत तो ते I card काढतो आणि त्याला देतो. या स्के आय कार्डाचा जो फोटो आहे ना तो लहानपणी कसा दिसत असेल तुम्ही अंदाज लावून प्लीज मला स्केच काढून द्या. तो म्हणतो ठीक आहे प्रयत्न करून बघतो मी. आणि तेवढा तिथे ते सायली, ती पण कॉफी घेऊन ती अर्जुनला कॉफी द्यायला प्रयत्न करते. अर्जुन म्हणतो मला कॉफी नको, कुणा काही नको इथे, तू जा मी नंतर आवाज तुला देतो. ती म्हणते अहो असं काय करताय, ते दादा पहिल्यांदा आपल्या घरी आले, त्यांना कॉफी वगैरे काहीतरी पाहिजे असेल ना. ती त्याला विचारते स्केच आर्टिस्टला, तो म्हणतो हो मला कॉफी चालेल. ती म्हणते बघा बरं. मग तेवढ्यात बिचारा चैतन्य, इथे चैतन्य अर्जुनचा गार्डन गार्डिंग अँजल बनतो, म्हणजे तो त्याला वाचवतो. तो धावत पळत जातो त्या स्केच आर्टिस्टकडनं ते I card काढून घेतो. आणि मग सायली सायली मग सगळ्यांना कॉफी वगैरे देते आणि निघून जाते. मग अर्जुनला कळतच नाही, ही आपल्याला ओरडली ओरडली पण नाही, बोलली नाही, काही नाही काही नाही. तो मागून बघतो, चैतन्य म्हणतो अरे मी तुला वाचवलंय बघ, मी ते I card माझ्या खिशात वेळीत टाकून घेतलं होतं. अर्जुनला फार मस्त वाटतं आणि तो देवाचे आभार मानतो आणि चैतन्याचे आभार मानतो. आणि मित्रांनो इथे ही आजची मालिका संपते. मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय, प्रतिमा आता खरंच प्रियाला घरात घेईल का? कारण उद्याच्या भागात तुम्ही प्रोमो बघत असाल ती स्वतःला जाळून घ्यायचा प्रयत्न करते, पण आता पुढे काय होणार बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला ही मालिका आवडत असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि पुढच्या भागात भेटूया, तोपर्यंत.